नमस्कार नमस्कार मित्रांनो, किरण स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता बघा, आपण मराठीमधल्या जे पहिला टॉपिक आहे त्यातलेच घेतोय. ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, ते आपलं पाठच पाहिजे, तोंड पाठच पाहिजे, अशा गोष्टी घेतोय. बघा, आपण द्रविडियन गटातील भाषा किती? आता बघा, द्रविडियन गटातील भाषा आहे तर 4, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम. तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम. आणि आपण दुसरा प्रश्न असा घेतलेला आहे बघा, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा किती? आता बघा, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा मराठी, हिंदी, गुजराती, संस्कृत, बंगाली आणि पाली अशा 6 भाषा आहेत. त्याची लिपी आहे ना देवनागरी आहे. देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, लक्षात ठेवा. आणि जी आपण शब्दाच्या वरती रेषा मारतो त्याला शिरोरेषा म्हटलं जातं आणि देवनागरी लिपीला बाळबोध लिपी असं सुद्धा म्हटलं जातं. अशा ह्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, या तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.